अजून इथं वाटणच आहे. रस्त्यात ही सतरा वेळेस बंद पडली गाडी. याची कोण याची कोणीच दखल घेणार.
पन्नास वेळेस बंद पडली.
समोरची व्यक्ती पुण्याला जाणार आहेत सातच्या गाडीनं, त्याचा पण कोणाला विचार नाही. साहेबाला, कंडक्टर साहेबाला, ड्रायव्हर साहेबाला विचारलं की डीएम साहेबाला फोन लावा, तर कोणी फोन लावत नाही. मी डीएम साहेबाला फोन लावला, डीएम साहेब फोन उचलनात. दहा वेळेस फोन लावलाय. आमदार साहेबाला आणि खासदार साहेबाला हीच विनंती आहे की प्रवाशाचे
डिलिव्हरी पेशंट आहे म्हणा गाडी.
प्र- प्रवाशांचं एकाहत्तर रुपये तिकीट केलेलं आहे. एवढं जसं तिकीट वाढवलंय तसाच प्रवाशांना प्र- म्हणजे सुखरूप प्रवास बी झाला पाहिजे. याच्यावर काहीतरी तात्काळ तुम्ही निर्णय घ्या. समोर समोर आम्हाला काय करायचं ते हे सांगा, नसता बस पाठवू नका, आम्ही बस बंद करून टाकतो. कारण एवढं सकाळपासून हे प्रवासी सकाळपासून हे प्रवासी सगळे लेकर छोट छोटाले याच्या सोबत हे वाटणं झोपायलेत लेकर.
सकाळी साडे दहाला असाच प्रॉब्लेम होता.
काय चाललंय या महाराष्ट्र शासनामध्ये? हे हे कंडक्टर साहेब आहेत, नाव काय तुमचं?
पुंड पुंड.
आणि तुमचं साहेब?
शिंदे.
काय तर हे तुम्हाला बी समजायला पाहिजे. तुम्ही बी समोर प्रवाशांना काय तकलीफ व्हायली ही गोष्ट तुम्ही समोर सांगणं गरजेचं आहे. आता वाटणं येते वेळेस हे रस्ता आहे, रस्त्यामध्ये काय व्हायलंय हे बी कळणं गरजेचं आहे. तुम्ही सांगा, वाटणं किती वेळेस गाडी बंद पडली?
बंद पडेल ना आता काय दिलाय समोर निरोप दिलाय ना तो.
किती वेळेस पडली सांगा तुम्ही. आतापर्यंत तुम्ही सांगा किती वेळेस गाडी बंद पडली, तुमच्या तोंडात मला ऐकायचंय.
तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही पाहिजे.
आम्हाला तर माहित आहे, पण तुम त्याला बी कळाव समोरच्याला की तुम्ही म्हणजे तुम्ही बोला ना, बोलणं काम असते हो. बोलल्याशिवाय कसं कळस
समोर निरोप दिलाय मी, गाडी बंद पडेल म्हणून.
समोर? पण त्याच्यावर काहीतरी ऑप्शन म्हणून आले का तुम्हाला?
काय काय ते
कॉन्टॅक्ट आले, काय आले? मग आम्ही आम्ही येड्यावानी बसायचं का? ह्या आडरानामध्ये गाडी बंद पडली, काय करायचं या प्रवाशांना? हे लहान लहान लेकरं झोपी जायलेत ते सगळेजण.
खाली खाली उतरून खा रस्ता का?
हे रस्ता हे असा, आणि एवढ्या संध्याकाळी पुन्हा आता इथं साडेसहा झालेले आहेत. समोर जाणाऱ्याचे तिकीट ते कॅन्सल व्हायलेत, हे तिकीट काढायला व्हायलीत. एवढं तिकीट वाढून जर प्रवासी अं, सुखानं प्रवास बी करू शकत नाहीत, म्हणजे याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे ना तुम्ही सगळ्यांनी. नसतं डायरेक्ट तुम्ही तिथून गाडीच काढायची नाही. मेंटेनन्स असेल गाडीचं तर सांगायचं, गाडी क्लिअर असेल तर मी रामपुरीला जाणार, नसता अदर जाणार नाही. डायरेक्ट क्लिअर तिथं करा तुम्ही.
मध्ये झालं त्याला, मध्ये झालं त्याला काय करणार मला सांग.
मध्ये झालं नाही, सकाळपासून गाडी बंद आहे का नाही? इथं प्रवासी सोबत आहे, सांगा गाडी सकाळपासून आहे का नाही?
चार तास झालं गाडी, चार तास झालं, चार तास झालं गाडी.
किती वेळ झालं सांगा, किती वेळ झाला ताई सांगा तुम्ही, गाडी किती वेळ
सकाळची पण फेल होती, आत्ताची पण फेल आहे.
सकाळपासून असंच प्रॉब्लेम चाललाय का नाही?
सकाळपासून असाच प्रॉब्लेम आहे रामपूरला.
तुम्ही रोजचा अपडाऊन करतात, हेच त्रास रोज आहे ना तुम्हाला?
हो.